नमस्कार, मी FR Shaikh, तहसीलदार बार्शी. महसूल विभागामार्फत सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर यांच्याकरिता वेगवेगळ्या योजनांचा लाभ त्या ठिकाणी दिला जात असतो. त्याचबरोबर तळागाळातील जनतेला पारदर्शक आणि तंत्रस्नेही सेवा देण्याच्या अनुषंगाने महसूल विभाग नेहमीच तत्पर असतो आणि या सेवा जनतेला आणि सर्वसामान्यांना विहित मुदतीमध्ये देण्यात यावा याकरिता महाराजस्व अभियानामार्फत वर्षभर त्या ठिकाणी तसे उपक्रम महसूल विभागामार्फत राबवलेले जात असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या शनिवार दिनांक 9 मार्च महसूल विभागामार्फत ज्या वेगवेगळ्या योजना, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आहे, पुरवठा योजनेअंतर्गत वेगवेगळ्या अंत्योदय योजना आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना आहे, त्याचबरोबर ज्या योजना महत्त्वाकांक्षी योजना आहेत, ज्यामध्ये ज्या जमिनी लोकांच्या पोटखराबा होत्या, सातबाऱ्यावरती पोटखराबा असं नाव लागलं आणि त्यामुळे त्यांना जमिनीचे किंवा बँकेचे जे काही लोन असतील, कर्ज असतील ते भेटत नव्हते आणि जर ती जमीन त्यांनी वहिवाटीखाली आणलेली असेल तर ती लागवडीखाली आणल्याचं सातबाऱ्यावरती दुरुस्ती असेल असे त्यांना लाभ देणं असेल. त्याचबरोबर मराठा कुणबी दाखले असतील, इतर उत्पन्नाचे दाखले, रहिवास दाखले, इतर जातीचे दाखले देणं असेल. त्याचबरोबर जी सलोखा योजना एक महत्त्वाचा उपक्रम महसूल विभागाने सुरू केलेला आहे त्याचा लाभ असेल. अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ देण्याकरिता महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिर आपल्या तालुक्याचे विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण उद्या दिनांक 9 मार्च 2000 ऐनतपूर मारुती रोड बार्शी या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये त्याचं आयोजन केलेलं आहे. मागील 20 फेब्रुवारी 2024 रोजी जी आपली तालुकास्तरीय संजय गांधी समिती असते त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे संजय गांधीचे लाभ मिळण्याकरिता अर्ज आले होते आणि त्यामध्ये जवळपास 1700 लोकांचे लाभाचे जे काही त्याच्यामध्ये आदेश होते ते सुद्धा आपण त्या ठिकाणी वितरित केलेले आहेत. त्याचबरोबर दैनंदिन कामकाज करत असताना बऱ्याच लोकांकडून अन्नधान्य जे आपण वितरित करत असतो, शिधा वितरित करत असतो, त्याबद्दलच्या वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त होतात आणि त्यामुळे त्यांना जर ते पात्र ठरत असतील तर त्यांना त्यांचा जो लाभ आहे ते देण्याच्या अनुषंगाने सुद्धा उद्या आपल्या महाराजस्व अभियानांतर्गत समाधान शिबिरामध्ये कारवाई होणार आहे. उद्या आपल्या तालुक्यातील सर्व कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी असतील, सर्व रेशन धान्य दुकानदार असतील, सर्व महाई सेवा केंद्राचे कर्मचारी असतील, ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्यांना शासनाचं किंवा महसूल विभागामार्फत देण्यात येणारे जे लाभ आहेत ते तातडीने त्या ठिकाणी देण्यासाठीचे प्रयत्न महसूल विभागामार्फत आम्ही करणार आहोत. माझी सर्व नागरिकांना, सर्व लाभार्थ्यांना आणि ज्यांच्या काही तक्रारी असतील, अडचणी असतील त्यांना सुद्धा सर्वांना विनंती असणार आहे का उद्या होणाऱ्या महाराजस्व अभियानातील समाधान शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहाने आपण सहभागी व्हावे आणि आपल्या ज्या अडीअडचणी आहेत त्या त्या ठिकाणी सोडून घ्याव्यात, ही नम्र विनंती.